हाय, नमस्कार सगळ्यांना. बघू इकडे, इकडं अंधार दिसतोय. हा, इकडे ह्याच्यात बघ मोबाईलमध्ये. काय करते तू? हम्म? काय करती? काजळ सगळं पुसून टाकलं. छान अशी फ्रेश आंघोळ केली, जेवण केलं, भाजी खाल्ली. खाल्ली ना शेपाची भाजी? भाकरी खाल्ली. खाल्ली का? नुसतं तुकडं करून टाकायचं, खायचं नाही. हम्म? काय खाल्लं तू?
खाऊ.
खाऊ खाल्ला बाई.
खाऊ का?
कसला खाऊ खाल्ला? वडापाव खाल्ला का? हम्म? वडापाव खाल्ला का ग? हा. हम्म, आप्पा कुठे गेलं?
बाबा गेला.
आप्पा कुठे गेलं?
आपा. आपा.
कुठे गेलं?
कुठे गेला?
ती पण म्हणती कुठे गेलं. बारामतीला.
बाटा.
हा, शुभ्रा. अमोल.
दादा.
जाधव. शुभ्रा. ही काढून म्हण की शुभ्रा.
दुबा.
हा, धर शुभ्रा. द्यायचं द्यायचं. बघ, शुभ्रा म्हण की आधी, मग देती. शुभ्रा अमोल. टाकून दिलं म्हणती. <laughs> द्यायचं द्यायचं. मग तू बोलत नाही ह्याच्यात व्हिडिओत, म्हणून टाकून दिलं. हम्म? बोल की. जेवण केलं का तू? काय खाल्लं तू? कुणाची ग? कुणाची ग? कुणाची ग? मोबाईलवर हाणायचं नाही. दी, मी देते पाणी. कुणाची तू? तू कुणाची आहे? कुणाची आहे? हम्म? आजीच्या? आजीच्या नाही वे. आप्पाची आहे का? नको होय. <laughs> पप्पाची आहे का?
पप्पा.
आजीच्या पप्पाची. बरं, आजीच्या पप्पाची. चला, आधी आजीच्या आप्पाची होती, आता आजीच्या पप्पाची झाली होय. चू वहिनी, अनु वहिनी, आत्या, मामा, ज्ञान वहिनी, अण्णा दाजी.
मम्मा,
<laughs> ऐकलं का? अण्णा दाजी. सगळ्यांचं नाव घेते ना तू. चला, आता आमची शुभ्रा बोलायला फायनली शिकली. शिकली म्हणजे कुठला शब्द बोलत नाही असं नाही, सगळं बोलती. अजून तर 1.5 वर्षाची व्हायची का झाली मग? तिचा बड्डे असतो जुलै महिन्यात. जुलै जुलै महिन्यात असतो ना तुझा बड्डे? Happy birthday. हा, कुणाचा बड्डे असला आज तर हॅपी बर्थडे शुभ्राकडून होय. हॅपी बर्थडे ना.
चला तर असू द्या, तिला बोलायला हळूहळू हळूहळू शिकवायचं चाललंय. आता शिकती 6 महिन्याची, मला वाटतं ह्या महिन्यात होईल 24 तारखेला, बरोबर का? का नाही?
बाय.
ह्या महिन्यात म्हणजे 1 वर्ष वर 6 महिने पूर्ण होतील, म्हणजे ह्या महिन्यात 24 तारखेला ती 1.5 वर्षाची होईल. हा 21, सॉरी 24 तारखेला आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असती आणि शुभ्राची जन्मतारीख 21 तारीख आहे. 21 आहे होय, आजीच्या ध्यानात आहे अगं. पप्पाची बड्डे म्हणजे बड्डेचं तारीख 23, लग्नाची 24, शुभ्राची 21, अशा तारखा असल्यामुळे जरा इकडं तिकडं होतं. हे कधी जन्मली तू? 21/7/2000 2000 किती मधली तू? 23 मधली आहे का? बाय बाय कर सगळ्यांना.
बाय.
उमादी.
बाय.
बाय बाय. चला तर आज शुभ्राच्या ह्याने गोड तुमचा दिवस सगळ्यांचा जाईल. गुड मॉर्निंग तर झाली, गुड आफ्टरनून झाली. आता सगळं काम बीम आवरलं आणि आता निवांत आहे. होय, निवांत बसलोय. आता काय काम, एक किती वाजले ते 11 वाजले आता. आज 11 वाजताच काम झालं, रोज 12-1 वाजते तरी होत नाही. 11 वाजता सगळं काम झालं. साड्यांना टिप्पा टाकायला जायचं होतं, पण त्या ताई घरी नाहीत म्हणून मग संध्याकाळी जायचं, आता नाही. तर हाय शुभ्रावर खेळतोय, मोबाईल बघायचा, व्हिडिओ सोडायचा. तिकडं टाकीव जाऊन व्हिडिओ सोडायला लागतो पाण्याच्या. तर पाण्याच्या टाकीव जायचं, आता व्हिडिओ सोडायचा, मग झालं निवांत. त्याच्यानंतर ना डायरेक्ट दुपारी आप्पा गेल्यात बारामतीला, जरा काम आहे त्याच्यामुळं. जेवण नाही केलं, आल्यावर जेवण करतील. परत तुरी करून आणल्या, आणल्या का? काल रानात गेल तू, सगळं काम आवरलं, कपडे भांडी राहिली होती. परत रानात गेलो, मशनीचा काहीतरी घोटाळा होता. परत महागारी घरी आलो, मग परत काय गेलोच नाही. मग आपानीच जाऊन तुरी करून आणल्या. झाले टायली, अर्धी टायली झाली. तुम्हाला परत दाखवू कशा झाल्यात काय म्हणून. वाळवायच्या का त्याला आता?
काय माहिती आता काय करते.
इकायला न्यायच्या, वाळवायच्या का नाही काय माहिती. आणि रानात काल व्हिडिओ काढायचा राहूनच गेला. म्हणलं परत महागारी आल्यावर काढा येईल, आणि परत न काढायला म्हणजे गेलोच नाही, ते तसंच राहून गेलं. आणि शुभ्रात चालले खेळायचं हो का, पिस्त्याची टरपाली खेळतीये. है खेळती का? खेळती हा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. जेवण वगैरे आमचं झालं. मस्त अशी शेपाची भाजी, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर केलती. गुरांचं खायला पाणी सगळं. तर बाय बाय. आता येते तेवढा व्हिडिओ सोडून तिथं. आता तिथं चढला ना वर की लगेच व्हिडिओ जातो. तर बाय बाय.